तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझं नाव आहे वेदांत आणि तुम्ही बघतात VeducheVlog's. So let's crack it. तर आजपासून navratri चालू होत आहे आणि आज आहे दिवस पहिला, घटस्थापनेचा दिवस आहे. तर आमच्या पण घरात देवारा आहे रसाळ परिवारांचा, तर त्याचीच पूजा वगैरे आम्ही कशी करणार आहोत ते तुम्हाला दाखवणार आहे. तरी पूर्ण व्हिडिओ बघा. त्यानंतर मग मी आमच्या गावातील नवरात्र मंडळ जेवढे आहेत तेवढे ते पण दाखवणार आहे. आणि यावर्षी आमच्या वाड्यातल्या मंडळातला डेकोरेशन खूप युनिक असणार आहे, म्हणून ते पण बघायला विसरू नका. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा.
तो माझ्याजवळ बरोबर असतो, तो टेन्शन घेऊच नका तुम्ही.
हम्म.
आपला शब्दच तसा आहे ना, तुमच्यासारखा नाही फक्त मागावल्याचा.
असं आहे का?
फोटो काढ माझा एक.
व्हिडिओ चालू आहे सध्या.
फोटो काढ.
धान्य पेरून ठेव पप्पा.
कलर ठेवला त्याच्या साईडला टाकता येईल.
तुला आतमध्ये पण पेरा जरासं. सगळंच पेरा ते, सगळं पेरा ते.
नको.
कशाला ठेवतात? बघ.
जय मल्हार सदानंदाचा येळकोट, कुलदेवतांचा विजय असो, अंबे माते की जय, भवानी माते की जय, खंडोबा देवा की जय. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, कुलदेवतांचा विजय असो, अंबे माते की जय.
उचला. टोपली गेली का नाही तयार?
हे काय ती नाही तयार केली.
करा मग.
टोपलीचा अंदाज घे, किती उंच होते बघ.
बघू.
त्याचा तांदूळ कमी करायला पण प्लास्टिक खाली टाक ना, कटिंग करून प्लास्टिक टाक टाक. खंडोबा देवा की जय. कुलदेवतांचा
विजय असो.
खंडोबा देवा की जय.
फुलं खाली घ्या थोडी.
काय?
ठीक आहे. ही पेटव.
ड्युटी त्याच्या खाली प्लेट ठेवावं लागेल. ठीक आहे, प्लेट कुठली तरी एक प्लेट घे, खाली सांडायला नको.
खंडोबाराया वंदन करूया तुझी या पाया. जय देव जय देव.
जेजुरी
जेजुरी नगरी तुझी राजधानी, धनगराची भानू तुझी पटराणी, भानूच्या हाती त्रिशूल दिला, दोन्ही दैत्यांचा संहार केला.
दोन्ही
जय देव जय देव जय खंडोबाराया, वंदन करूया तुझी या पाया.
वंदन
जय देव जय देव.
9 लाखारी भंडार उधळीला, चौथीच्या चौकटी मंदिर शोभिला,
हरी धंदा रुदलीला, चौथीच्या चौकटी अंदर शोभिला, कुलदेव बोला नंद त्याला, उंच ते कडी झेंडाला.
बोला उंच टेकडी
जय देव जय खंडोबाराया. आनंद भूषण भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्यं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनस्त्रिया वा भुजस्मदा वा प्रकृतिस्वभाव करोमि यद्यं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव. रेकॉर्डिंग होता आता आवाज नाही येत का?
माऊस हे केलं.
आता काय समय वगैरे पेटवा.
तिथंच ठेवा.
थांब, देवांचं काय ते पिशवी कुठे आहे देवांची?
ठेवले आत. घ्या परत. देवाला दाखवलं ना. मम्मीला फोन करून सांगा.
आता तुम्ही रसाळ परिवार यांची घटस्थापना होताना बघितलेलीच आहात, तुम्ही बघितलंच आहे हे बघा. तर आता बाकीचे चिरनेरमधील navratri मंडळ जेवढे आहेत आता ते तुम्हाला दाखवत आहे. आता सुरुवात आमच्या पाड्यातल्याच मंडळापासून करूया, चला.
तर आता मी आलेलो आहे शिवसेना प्रणित सार्वजनिक नवरात्र मंडळ चिरनेर रांजणपाडा येथे. तुम्हाला इथूनच बाहेरूनच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बघायला भेटेल. शंभूराजे प्रवेशद्वारातून आता मी प्रवेश करत आहे इथे. या मंडळाने 2020 रोजी एकविरा मातेचं हुबेहूब मंदिर साकारून त्यामध्ये एकविरा मातेचे स्थापना करण्यात आली होती. त्यानंतर सलग 4 वर्ष महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांची मंदिरं साकारून त्यामध्ये 4 जगदंबा मातेंचे स्थापना करण्यात आली होती. यावर्षी शिवसेना प्रणित सार्वजनिक नवरात्र मंडळ चिरनेर रांजणपाडा हे एकत्र 3.5 शक्तिपीठांचं स्थापना करून भाविकांना एकाच वेळी एकाच जागेवर चारही जगदंबे मातांच्या अवताराचं दर्शन करून देणार आहे. ते 3.5 शक्तिपीठांची क्रमनुसार स्थापना करण्यात आली आहे. पहिलं शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई, दुसरं शक्तिपीठ म्हणजे तुळजापूरची tuljabhawani आई, तिसरं शक्तिपीठ म्हणजे mahurgadhची श्री remuka माता आणि शेवटचं शक्तिपीठ म्हणजे वणीची shraptshrungi माता, जिला अर्ध्या पीठाचं मान दिलं गेलं आहे. जर या देवीसमोर काही मनोकामना मागितली तर ती मनोकामना नक्कीच पूर्ण होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. उरण शिवसेना प्रमुख संतोष ठाकूर, अरुण ठाकूर व इतर सदस्यांकडून येणाऱ्या भाविकांचा योग्यरित्या सन्मान करण्यात येतो. रायगड जिल्ह्यातील अनेक ठिकाणातून भक्त या देवीचे दर्शन घ्यायला येत असतात. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी ही दुर्गा माता नेहमी भक्तांची पाठराखण करत असते.
आता आलेलो आहे abhinav कला क्रीडा संस्कृती मंडळ चिरनेरमध्ये. तर इथे abhinavची माऊली आहे, ही बघा, असे संतोषी माता म्हणून बनवलेली आहे मूर्ती, बघू शकता तुम्ही. आणि हे बाजूला असं डेकोरेशन बनवलेलं आहे बघा. आणि जर तुम्ही माझे व्लॉग्स बघलेले असाल तर तुम्ही मागचे जे दोन व्लॉग बघितले असाल ते जे विसर्जनाचे आहेत ते इथलेच आहेत. आणि ते विसर्जन होऊन 4-5 दिवसांचा अवधी होता, त्या 4-5 दिवसांमध्ये हे इतकं डेकोरेशन आहे ते बनवलेलं आहे. हे बघा, एवढं जे डेकोरेशन आहे ते 4-5 दिवसांमध्ये बनवलेलं आहे बघा. आलेलं आहे ते साई श्रद्धा मित्र नवरात्र मित्रमंडळ चिरनेर कुंभारपाडामध्ये. हे बघा, इथली डेकोरेशन वगैरे असं प्रकारचं आहे.
अशा प्रकारचं डेकोरेशन आहे आणि देवीला पण खूप सुंदर मूर्ती अशी बनवलेली आहे कुंभारपाड्यामधली. आणि इथे छोटी मूर्ती.
नमस्कार, मी हेमंत चंद्रकांत वरवटकर, चिरनेर कलानगर. आणि आमचे नवरात्र उत्सव मंडळ आहे हा साई श्रद्धा नवरात्र उत्सव मंडळ चिरनेर कलानगर. आमची आई माऊली या देवीचं नाव आहे आणि कलानगरची माऊली.
कलानगरची माऊली.
आणि आमचे अध्यक्ष आहेत मंडळाचे विजय चौलकर आणि उपाध्यक्ष आहेत हे सचिन कुंभार आणि खजिनदार आहेत मोहन बागल, सेक्रेटरी अमरेश पाटील.
चौलकर, सचिन खजिनदार अमरीश पाटील.
आणि आमच्या मंडळामध्ये सदस्य आहेत ते 50 आहेत. आणि आमच्या महिला मंडळ आहेत, महिला मंडळमध्ये लहान मुलं पण आहेत. आणि आमचे शैक्षणिक सामाजिक असे कार्यक्रम होतात आणि 9 दिवस हा आमचा कार्यक्रम खेळीमेळीचा कार्यक्रम होत असतो आणि आनंदाने हा उत्सव आम्ही साजरा करतो आणि सर्वांना आम्ही आमंत्रित करतो. या गोष्टीला सर्व एकत्र येतात, आनंदाचं वातावरण असतं आमच्या कलानगरमध्ये आणि सर्व एकत्र येऊन आम्ही हा उत्सव साजरा करतो.
आमच्या मंडळाला तसेच सामाजिक, राजकारण अशा लोकांचा सदिच्छा भेट देऊन जातात इथे.
भेट देतात.
सध्या मी दुर्गा माता नवरात्र मंडळ चिरनेर कातलपाड्यामध्ये. इथे बघा सध्या आता असं डेकोरेशन वगैरे आहे. देवीची मूर्ती बघा, मस्त हिरण्य वगैरे सजवले गेले आहे. मंडळाबद्दल काही थोडी माहिती द्या.
मंडळ म्हणजे जे ठरलंय ते सांगायला पाहिजे ना.
हा,
स्थापना 10 ऑक्टोबर 1999 साली स्थापना <clears throat> केली. ती अशा पद्धतीने स्थापना झाली की इथे मुली काही लेडीज अशा बसलेल्या असता वेळेस त्याच्यात माझी मिसेससुद्धा बसलेली होती आणि तो विषय झाला की आपण यावर्षी देवी मांडायची, देवी मांडायची असा विषय झाला. आता त्यावेळेला किती पैसे केले होते सुरुवातीला, ते 50 रुपयावरून देवी सुरुवात झाली. 50 रुपये करून ती देवी 12 ते 13 लोक होतो आम्ही आणि त्यावेळेला तोच खर्च आमचा भागत होता, त्याच्यानंच देवी आमची व्यवस्थित होत होती. अशा पद्धतीने हा मंडळ चालू केला, सुरुवात झाली मंडळाला आणि 13 लोकांनी मंडळ चालवला. याच्यानंतर आता आम्ही 28-29 लोक आमच्या मंडळात आहोत आणि चांगल्या प्रकारचा कार्यक्रम इथे सादर केला जातोय. आता पाऊस असल्यावर एखाद वेळी तो कार्यक्रम होत नाही, पण चांगल्या प्रकारे कार्यक्रम आम्ही करतो. कार्यक्रम फॅन्सी ड्रेस स्पर्धा होते, संगीत खुर्ची होते, चमचागोटी होते, होम मिनिस्टर या असा कार्यक्रम दरवर्षी आमच्याकडे साजरे केले जातात.
तर काय मगाशी तुम्ही म्हणजे किस्सा काढला होता तुम्ही तो?
आता सुरुवातीपासूनच सांगायला लागेल की
नाही नाही, तुमचा तो जो किस्सा आहे तो सांगला तुम्ही काही.
आता
हां.
जी माहिती या अगोदर सांगितली त्याच्यात एक महत्त्वाचा विषय असा राहून गेला की आमच्या इथल्या वयस्कर माणसाची म्हणजे सीताबाई अंबाजी ठाकूर, त्याचप्रमाणे गंगूबाई धर्मा ठाकूर, त्याचप्रमाणे बुधूबाई बाळाराम वशिनीकर, त्याचप्रमाणे रामेबाई परशुराम वशिनीकर, त्याचप्रमाणे एक आपली हिरूबाई पांडुरंग म्हात्रे, या ज्या म्हाताऱ्या इथे असायच्या त्यांच्यापासून पण आम्हाला एक प्रेरणा मिळायची. त्याही आम्हाला एक अशा जागरणाच्या बाबतीत बोला किंवा सगळ्या बाबतीत त्याही असं सहकार्य केलं. आणि आजपर्यंत आता त्याच्यातली एक आयो आमची इथे कृष्णाबाई अंबाजी ठाकूर या आजपर्यंत आहेत आणि त्याही पण चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला आजपर्यंत. जागरणाचा विषय असेल किंवा इथे देखरेखचा विषय असेल, आम्ही जरी 3ला 4ला घरी झोपायला गेलो तरी ते आयो आत्तासुद्धा तिथे बसून राहील असं आजपर्यंत त्याही सपोर्ट केला. आणि हा कार्यक्रम इथपर्यंत आमचा देवीचा येऊन ठेपलेला आहे. यापुढेही असाच चालेल अशी ते चालवणारी पण तीच आहे, एवढं बोलतो आणि माझी माहिती मी संपवते.
सिनेमॅटिक व्हिडिओ घे ना, दाखवायला होईल.
आणि आईचा एकच आहे ना, आई इथपर्यंत येते ना तर आईचा फोटो येतो. जुन्या आयोचा हा याही जास्त आम्हाला म्हणला सपोर्ट केला.
काय बोलू आता, अचानक मी जस्ट एक व्लॉग काढायला गेलो होतं, तर अचानक शाल आणि श्रीफल याचं सन्मान करण्यात आलं मला. तुम्ही बघलाच असेल व्लॉगमध्ये. तर थोडी अनएक्सपेक्टेड गोष्ट होती की असं सन्मान वगैरे केले. दोन मंडळ पण फिरलेलो मी, पण तिथं असं सन्मान वगैरे नव्हतं केलं, एकदम हे शाल आणि श्रीफल देऊन. तर थोडंसं अनएक्सपेक्टेड वाटलं मला ते की एकदम सन्मान वगैरे केलं.
दुर्गा माता नवरात्र मंडळ चिरनेर कातलवाडा यांचं मी मनापासून आभार करतोय सन्मान केल्याबद्दल. धन्यवाद.
तर आता मी आलेलो आहे मढ आली सार्वजनिक नवरात्र मित्र मंडळ चिरनेर मुलपाडा येथे. इथल्या देवीचं दर्शन मी करून घेतलं. हे बघा, इथले आता डेकोरेशन वगैरे असं आहे आणि आईचं आणि अशा प्रकारची देवी माता आहे. इथे कोणी मंडळाची माहिती देणारा व्यक्ती नव्हता, म्हणून मग मी जस्ट एक शूट केला आणि मी हे तुम्हाला दाखवतोय. इथे गेल्यानंतर MC Sunny vlog म्हणून आमच्या गावातला एक व्लॉगर मला दिसलेला होता. हा बघा.
आता जेवढे मंडळ होते तेवढ्यांचे मी व्हिडिओ वगैरे काढून घेतलेले आहे, व्लॉगमध्ये टाकीन ती. आणि झाले असं की येतानाच मला पाऊस लागला होता, तर आता छत्री घेऊन सगळे हिंडत होतो मी. तीच जर माझ्याकडे आता गाडी असती तर मस्त एक अर्धा तासात मी पूर्ण केला असता, पण नाही, मला पूर्ण 2.5 तास लागलेले आहे. तरी
व्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्व मंडळांकडून आग्रहाचं निमंत्रण आहे, तरी जे कोणी व्लॉग बघत आहे ते नक्कीच चिरनेर गावात सर्व मंडळात पाहायला यावेत अशी आग्रहाची विनंती आहे. आपण भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंतसाठी जय शिवराय. Thanks for watching.